नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सध्या परीक्षेचं वातावरण चालू आहे. सध्या इयत्ता दहावीला असाल तर इयत्ता दहावीची पूर्वपरीक्षा चालू आहे, बारावीची पूर्वपरीक्षा चालू आहे आणि त्याचबरोबर इयत्ता आठवी नववीच्या सुद्धा युनिट टेस्ट चालू आहेत. सिच्युएशन अशी आहे की आपण परीक्षेचा अभ्यास खूप करतो, अभ्यास करून पेपरला जातो. परीक्षेला गेल्यानंतर ज्यावेळेस आपण बेंचवर बसतो, बेंचवर बसल्यानंतर प्रश्नपत्रिका येते, मग उत्तरपत्रिका येते. उत्तरपत्रिकेमध्ये आपलं नाव, गाव, पत्ता जो काय असेल, नाव असेल, आपला रोल नंबर असेल, सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित भरतो आणि त्यानंतर पेपर लिहायला जातो. लिहित असताना काही प्रश्नांची उत्तरं येतात, पण बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आपल्याला आठवत नाही. तर या प्रश्नांची उत्तरं का आठवत नाही? काही मोठे प्रश्न असतात किंवा कधी कधी एक दोन मार्कांच्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा आपल्याला आठवत नाही. तर याची काही कारणं आहेत. याची दोन महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट कारणं आहेत. ती कारणं तुमच्यासोबत आज शेअर करणार आहोत. काही दोन अशा चुका की जे आपले विद्यार्थी बऱ्याचदा करतात, जवळपास नव्वद टक्के विद्यार्थी या चुका करतात. त्यामुळे या दोन चुका आपल्याला टाळणं खूप गरजेचं आहे. त्या दोन चुका कुठल्या यावरती आपण चर्चा करूयात आणि त्या कशा दुरुस्त करता येईल आणि या सगळ्या चुका दुरुस्त करून आपण अभ्यासात चांगले मार्क कसे मिळवू शकतो. पेपरच्या वेळेस ज्यावेळेस आपण पेपर लिहायला बसतो त्यावेळेस आपण केलेला अभ्यास जो आहे तो सगळा आपल्याला कसा आठवेल या सगळ्या मुद्द्यांवरती आज आपण चर्चा करूयात. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा आपला चॅनल आणि चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटनसुद्धा दाबायला विसरू नका. बघा मित्रांनो, सगळ्यात इम्पॉर्टंट आणि महत्त्वाची गोष्ट मला असं जाणवतं की आणि दिसून येतं की ज्यावेळेस परीक्षा जवळ येते त्यावेळेस आपलं जागरण खूप वाढतं आणि आपण काय करतो, उद्या पेपर असेल तर आज आपण खूप रात्री बारा एक वाजेपर्यंत अभ्यास करतो. परत दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे चार वाजता पाच वाजता, काही मुलं तीन वाजता उठतात आणि अभ्यासाला लागतात. काही मुलं फक्त तीन चार तास झोपतात, काही दोन तास झोपतात, काही चार पाच तास झोपतात. तर मित्रांनो, झोप पूर्ण पाहिजे. झोप जर पूर्ण नसेल तर आपला मेंदू काम नाही करणार. बघा मित्रांनो, तुम्ही एक विचार करा, एक दिवस तुम्ही झोपूच नका पूर्ण आणि दुसऱ्या दिवशी काही आठवण्याचा प्रयत्न करा, बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला आठवणार नाही. त्यामुळे लक्षात घ्या, झोप जर तुमची पूर्ण नसेल, मेंदूला जर काय आराम नसेल तर तुम्हाला परीक्षेमध्ये काही आठवणार नाही. मग ही झोप किती वेळाची पाहिजे? मित्रांनो, तुमचा पेपर जरी असाल असेल, पेपरचा जरी पिरियड असेल तर त्या पिरियडमध्ये तुम्ही सहा ते सात तास निदान झोप घेतली पाहिजे. त्यापेक्षा जास्त पण नका घेऊ आणि त्यापेक्षा कमी सुद्धा झोप घेऊ नका. झोप ही आपल्या शरीरासाठी, आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे अभ्यास करत असताना पेपरच्या आधी काही महिने अभ्यास करा मित्रांनो. आत्तापासूनच अभ्यासाला सुरुवात करा. इयत्ता दहावीला असाल तर आत्तापासून तुम्हाला अभ्यासाला सुरुवात करावी लागेल. आत्तापासून रोज सहा सात तासाची झोप घ्या. आत्तापासूनच मित्रांनो, जर तुम्हाला परीक्षा काळामध्ये तुम्ही ठरवलं परीक्षेच्या काळामध्ये मी पहाटे चार वाजता उठणार आणि आता सध्या उठताय तुम्ही सात वाजता, तर परीक्षेच्या काळात चार वाजता उठण्यापेक्षा आत्तापासूनच सहा वाजता उठायची सवय लावा किंवा आत्तापासून साडेपाच पाच वाजता उठायची सवय लावा. परीक्षा काळामध्ये सुद्धा पाच साडेपाच जो रेग्युलर रुटीन आहे त्याच वेळेस उठा, जेणेकरून तुमची झोप पूर्ण राहील, तुमचं आरोग्य व्यवस्थित राहील आणि तुम्हाला पेपर लिहिताना सगळ्या गोष्टी आठवतील. ओके, आता यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, जे कारण आहे की ज्यामुळं गडबड होते. बघा मित्रांनो, बऱ्याच मुलांची खूप गडबड असते ज्यावेळेस आपण घरी अभ्यास करतो सकाळी.
पेपरचा आपण अभ्यास घरी करतो आणि त्यानंतर आपण आपले बॅग दप्तर घेऊन जातो, तर बसमध्ये सुद्धा आपण वाचतो किंवा वर्गामध्ये ज्यावेळेस आपण जातो आपल्या परीक्षा हॉलमध्ये, परीक्षा हॉलमध्ये गेल्यानंतर सुद्धा काही मुलं मला दिसतात की काही प्रश्नांची उत्तरं पाठ करत असतात. तर मला असं वाटतं की मित्रांनो या सगळ्या गोष्टी करू नका. सायंटिफिकरित्या जर आपण बघितलं तर त्यामुळे काय होतं, आपला मेंदू बऱ्याचदा गोंधळून जाण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे आपण काय करायचं, पेपरच्या एक तास अगोदर काहीच वाचू नका, एकदम रिलॅक्स व्हा, मेंदू शांत ठेवा. ओके, डोकं जरा शांत ठेवा. आपण पेपरच्या पाच मिनिटं अगोदरपर्यंत काही काही मुलं वाचत असतात, तर ही सवय थोडीशी टाळा मित्रांनो. वर्षभर आपण अभ्यास करतो, एवढा वर्षभर आपण जो अभ्यास वर्षभरात नाही झाला तो या शेवटच्या एका तासामध्ये होणार आहे का मित्रांनो एवढ्या गोष्टी? तर नाही. तर एक काम करायचं की पेपर ज्यावेळेस तुमचा असेल किंवा परीक्षा हॉलमध्ये एकदा ज्या तुम्ही जाल त्यावेळेस कुठल्याही गोष्टी वाचू नका. ओके, एकदम शांत राहायचं, रिलॅक्स राहायचं. ओके, तर या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. पहिली गोष्ट म्हणजे योग्य झोप तुमची झाली पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे पेपरच्या आधी एक दोन तास तुम्ही काहीच वाचू नका, रिलॅक्स राहा, शांत राहा. ओके, आणि पेपर लिहित असताना बऱ्याचदा असं होतं की काही गोष्टी आपल्याला आठवत नाही, त्यासाठी सुद्धा एक तिसरी टिप्स देऊन जातो. बघा मित्रांनो, पेपर आपण लिहितो, पेपर लिहित असताना आपण बऱ्याचशा गोष्ट प्रश्नांची उत्तरं आपल्याला येत असतात आणि ती आपण लिहितो. परंतु एक प्रश्न असा येतो की ज्याचं उत्तर आपल्याला सापडत नाही, ज्याचं उत्तर आपल्याला मिळत नाही, आपल्या डोक्यात क्लिक होत नाही आणि मग आपण काय करतो, त्या प्रश्नावरती विचार करण्याचा प्रयत्न करतो, तरी आपल्याला आठवत नाही. आणि मग आठवत नसल्यामुळे आपण आपल्या शेजारच्या मित्राला विचारतो कधी कधी <laughs> गडबडीमध्ये, आणि त्याला सुद्धा येत नसतं किंवा तो म्हणतो थांब पाच मिनिटं मी दाखवतो, आणि आपण त्याच्याकडेच बघत राहतो. तर मला असं वाटतं की ज्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला येत नाही तर तिथं तो प्रश्न सोडा आणि ज्याची प्रश्न ज्या प्रश्नांची उत्तरं येतात ती अगोदर संपूर्ण लिहून घ्या. ओके, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अगोदर आपण लिहिली पाहिजे. बऱ्याचदा आपलं असंच होतं की आपण ज्या प्रश्नाचं उत्तर येत नाही त्याच्यावरती विनाकारण वेळ वाया घालवतो, तर जे येतंय ते अगोदर आपण संपूर्ण लिहिलं पाहिजे. आता संपूर्ण पेपर लिहून झाला, ज्या ज्या गोष्टी तुम्हाला येतात त्या सगळ्या गोष्टी तुम्ही लिहिलेल्या आहेत. आता त्या सगळ्या गोष्टी लिहिल्यानंतर काय करायचं, सगळा पेपर झाल्यावरती ज्या गोष्टी राहिल्यात त्यांच्याकडे यायचं आणि ज्या प्रश्नांची उत्तरं आठवत नव्हती ती आठवण्याचा प्रयत्न करायचा आहे. मग अशा वेळेस काय करायचं, डोकं एकदम शांत ठेवायचं, डोळे बंद करायचे, थोडासा दीर्घ श्वास घ्यायचा आणि पुन्हा एकदा तो आठवण्याचा प्रयत्न करायचा. त्यावेळेस नक्कीच तुम्हाला आठवतील उत्तरं, कारण तुम्ही जर अभ्यास केला असेल तर ते आठवतील, पण अभ्यास केला नसेल तर मग आठवणं खूप कठीण आहे. अशाच वेळेस आठवेल ज्यावेळेस तुम्ही अभ्यास केलेला असेल. त्यामुळे अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. अभ्यास केला तर या सगळ्या गोष्टी आठवतील. ओके मित्रांनो, तर माझ्याकडून हे काही मुद्दे होते. आणि जाता जाता आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगेल की परीक्षा जवळ आलेली आहे. आता जवळपास एक महिना आपल्या हातामध्ये राहिलेला आहे. दहावीला असेल तर एक महिना आपल्याकडे हातात राहिलेला आहे आणि आता सध्या तुमची पूर्वपरीक्षा चालू आहे. ओके, तर या एका महिन्याचं नियोजन व्यवस्थित करा मित्रांनो. आत्तापासूनच परीक्षेचं वेळापत्रक बनवा. ज्या आपल्या विद्यार्थ्यांनी परीक्षेचं वेळापत्रक बनवलं नसेल त्यांनी प्लीज परीक्षेचं वेळापत्रक बनवा.
आणि सध्या तुमची जर झोप आठ तासाच्या वरती जात असेल तर ती आवरा मित्रांनो. झोप सध्या सहा साडेसहा तास किंवा जास्तीत जास्त सात तासापर्यंतच तुमची झोप असू द्या, सात तासाच्या वर नको. एखादा मुलगा नऊ नऊ तास झोपत असेल तर ते दोन तास कमी करा, लवकर उठा दोन तास, ते दोन तास आपल्याला अभ्यासाला लावायचे, अभ्यासामध्ये त्या दोन तासाचं युटिलायझेशन करायचं आहे. आणि वेळापत्रक बनवा आणि त्या वेळापत्रकाप्रमाणे अभ्यास करा. असंच वेळापत्रक बनवा जे आपल्याला झेपेल. वेळापत्रकामध्ये तुम्ही लिहिले पहाटे मी सहा वाजता चार वाजता उठणार, पाच वाजता अभ्यासाला लागणार, असं वेळापत्रक बनवलंय आणि भाऊ उठतोयच किती वाजता, आठ वाजता आणि नऊ वाजता, तर असं करू नका. वेळापत्रक तुम्हाला झेपेल असंच बनवा आणि बनवलेलं वेळापत्रक जे आहे ते फॉलो करा मित्रांनो, जेणेकरून तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. ओके, तर आत्तापासूनच अभ्यासाला आपल्याला लागायचं आहे. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना माझ्याकडून आपल्या Creative Math Marathi या यूट्यूब चॅनलकडून बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने हार्दिक शुभेच्छा. जाता आता इम्पॉर्टंट गोष्ट सांगून जाईल मित्रांनो, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्या ग्रुपवरती मी वेळोवेळी अपडेट करत असतो इयत्ता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने किंवा नवीन नवीन व्हिडिओ ज्यावेळेस मी यूट्यूबवर अपलोड करतो त्यावेळेस बऱ्याच मुलांपर्यंत नोटिफिकेशन पोहोचत नाही, तर मी त्या लिंक्स ज्या आहेत त्या आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर शेअर करत असतो. त्याचबरोबर इतर काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स, नोट्स असतील तर त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मी शेअर करत असतो. तर त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. आणि दहावीला असाल तर आणखी एक खुशखबर आहे, लवकरच आपला एक ॲप येतोय आणि त्या ॲपवरती मी एक कोर्स आणणार आहे. तो कोर्स असा आहे की एका महिन्यामध्ये इयत्ता दहावीमध्ये आपण कशा प्रकारे गणितामध्ये, गणितासाठी स्पेशली कोर्स आहे, गणितामध्ये एका महिन्यामध्ये अभ्यास करून सुद्धा आपण खूप चांगले मार्क कसे मिळवू शकतो त्या संदर्भातल्या काही व्हिडिओज त्यामध्ये असणार आहे मित्रांनो. तर चांगला अभ्यास तुमचा त्या अनुषंगाने कसा होईल याची मी काळजी घेणार आहे. तर आपलं ॲप लवकरच येत आहे, तर ते लवकर आलं की लगेच मी तुम्हाला त्या संदर्भात अपडेट देत राहील. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.